बोरामणी नाका इथं भीषण अपघात ट्रकच्या खाली येऊन दुचाकीस्वार जखमी याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळच्या सुमारास बोरामणी नाका इथं दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला या अपघातात ट्रकच्या खाली येऊन दुचाकीस्वार हे गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे अनिल आनंदराव शिंदे राहणार बाळीवेस सोलापूर असं जखमी झालेल्या इस इसमाचं नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी स्वार हे मार्केट यार्ड इथून राहत्या घरी म्हणजेच बाळीवेस इथं निघाले होते ते बोरामणी नाका इथं आले असता ट्रकने त्यांना जोराची धडक दिली या धडकेत त्यांच्या उजव्या हात पायास मुक्कामार लागल्यानं त्यांना मदतनीस संजीव कुमार कोळी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र कोळी समाज सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे अधिक माहिती संजीव कुमार कोळी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे मी संजीव कुमार कोळी मार्केट यार्ड रोड मार्केट यार्ड बोरामन नाका हे मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेलं आहे जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही आज सकाळी मी वॉकिंगवरून घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायर खाली घेतला अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरा म्हणून नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं तो माणूस सिद्धारामेश्वरच्या भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं तो माणसाचा जीव वाचला कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेलं आहे तिथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होतं तिथं मृत्यूला आमंत्रण त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्याचं सरकार आहे आणि पोलीस लोक काय करतात पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं फोडून टाकतात तिथं लोक मरू दे अगर काहीही करू दे त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते कोणी ट्रॉफिकवाल्या नव्हते कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला स्वीडला पाठवलं कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलिसवाले तरी तिथलं नागरिकांनी सुजान नागरिकांनी आणि मानवधर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्यांना आता मी सिव्हिलमध्ये घेऊन आलेला आहे त्याचा जीव वाचलेला आहे त्याचा पाय केस झालेला आहे तरी यासं याचं मान्य पोलिस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेलरोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना दातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते किंवा ऍग्रो इंडस्ट्रीज पासून ते बोरावण नाका त्या रोडवर होईल तेवढं पोलिस जास्त ठेवणे इमर्जन्सी गाडी ठेवणे एम्ब्युलन्स ठेवणे रोज एक दोन एक दोन ऍक्सिडेंट होत लहान लेकर शाळेला ते जाते मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे हे अपघात किती वाजता झाला मी हे सकाळी साडेआठ वाजता वाजता सकाळी साडेआठ वाजता अपघात झालेला आहे हा माणूस फळ घेऊन मोरामण नाकाकडे येत होता तर पाठीमागा कंटेनरवाल्यांनी धडक दिले